दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
काही दिवसापासून सोलापूर जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरला असला तरी यामुळे अनेक गावाला आलेल्या पुराच्या पाण्याची पातळी कमी झाली होती. यामुळे लोकांना दिलासा मिळाला होता. पण पुन्हा सीना आणि भीमा नद्यांचा आणि धरणातून सोडण्यात येणारा विसर्ग वाढल्यानं सीना नदी आता दुथडी भरून वाहत आहे आणि याचा फटका पुन्हा तिऱ्हे येथील नागरिकांना बसलाय. तिऱ्हे येथील नागरिकांची घरं पुन्हा पाण्यात गेल्याचं येथील उपसरपंच यांनी सांगितलं. यामुळे शेतीला फटका बसल्याचंही ते म्हणाले.
मी भारत जाधव, तिऱ्हे इथला रहिवासी आहे, शेतकरी आहे. खरं तर संबंध ह्या इतिहासामध्ये, सीनेच्या इतिहासात शंभर वर्ष सुद्धा आलं नाही इतका मोठा महापूर मागच्या चार पाच दिवसाखाली आलेला होता. आता पाणी ओसरत आहे कालपासून, परत अजून आज पाणी वाढायला सुरुवात झालेली आहे. परत तशीच परिस्थिती होती काय अशी भीती निर्माण झालेली आहे. शेतकरी उद्ध्वस्त झालाय, गावामध्ये पाणी शिरलंय, तिऱ्हे गावामध्ये दीडशे गावा गा- घरामध्ये पाणी शिरलंय, संपूर्ण कुटुंब स्थलांतरित करायला लागलेलं आहे. पाकणी गाव पूर्ण स्थलांतरित झालंय, शिवणी गावात तर पाण्याला वेढा दिला आहे. तशीच परिस्थिती खाली पाथरी आहे आणि तेलगाव डोणगावची आहे. म्हणजे इतका उद्ध्वस्त झालाय शेतकरी की ते शेतकऱ्याला काय करावं काय नाही, जणू आभाळ फाटलंय. स- ना सरकारची मदत आहे ना काय नाही. तर अशा सरकारच्या पंजाबमध्ये जशा पद्धतीनं सरकारनं एक प्रत्येक घरामध्ये पन्नास हजाराची मदत दिली कुटुंबाला, तशीच मदत आपल्या या सरकारनं करावी अशी अपेक्षा आहे. शेती तर उद्ध्वस्त झाली, ऊस शेती एकरी पन्नास हजार मदत करावी अशी अपेक्षा आहे. त्यामुळं या शेतकऱ्याला आता वाली कोण राहिले नाही. एक दिवस शेतकरी उद्विग्न होऊन रस्त्यावर येईल आणि सरकारशी भांडेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अराजकता माजेल. आज परत पाणी वाढवत आहे, पहिल्या इतकंच पाणी येईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. काय करावं शेतकऱ्यांना? शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू बघून आम्हाला सुद्धा रडू येत आहे. अशी भयानक परिस्थिती कधी झाली नव्हती. त्यामुळं
लोकप्रतिनिधी तर इथे येऊन चाललेले आहेत, मदत करतात आहे, गावकऱ्यांना जी मदत करतात आहे, तुम्हाला वाटत नाही की ती मदत पुरेशी आहे?
नाही, ती परमिशन तुटपुंजी मदत आहे. मदत करतायत, सगळेजण करतायत, सगळ्या पक्षांना, पक्षाच्या राजकीय पुढारी असतील, सगळे असतील, सगळेजण मदत करतायत, स्वयंसेवी संस्था येऊन मदत करतायत. परंतु ही तुटपुंजी मदत आहे. सरकार कुठं भरीव अशी अपेक्षित मदत आम्हाला प्रत्येक घराचं नुकसान लाख दीड लाखाचं नुकसान झालंय, निदान त्याला पन्नास हजार रुपये तर नुकसान भरपाई मिळावी. शेतीचं नुकसान झालंय, एकरी पन्नास हजार मदत मिळावी, शासनानं भरघोस मदत करावी अशी आमची आशा आहे.
यावेळी महाराष्ट्र सरकारनं लवकरात लवकर याची पाहणी करून पंजाब सरकारनं जशी शेतकऱ्यांना मदत केली त्या धर्तीवर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मदत करावी अशी अपेक्षा यावेळी व्यक्त केली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.